व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मुंबईमध्ये नऊ किलोमीटरचे ढग आणण्यात आले. त्या ढगांमधून त्या ढगांमध्ये बॉम्ब फोडून तुफान पाऊस पाडण्यात आलेला आहे. या तुफान पावसामध्ये मुंबई वाहून नेऊन गुजरातला नेण्याचा, म्हणजेच महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा पुन्हा एकदा भाजपचा डाव चालू झालेला आहे. असं वाक्य तुम्हाला लवकरच कानावर येईल आणि कोणातर्फे येणार आहे माहिती आहे तुम्हाला, उबाठातर्फे. झालंय काय तर अवकाळी पाऊस झालेला आहे. या अवकाळी पावसाने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये अनेक जणांचं नुकसान केलेलं आहे. या नुकसानामध्ये शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. शहरांमध्ये झाडं कोसळली, विजा पडल्या, या विजांमध्ये काही जनावरं गेली, दोन माणसांचा मृत्यू झाल्याची सुद्धा बातमी समोर आली वीज अंगावर पडल्यामुळे. अवकाळी आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, मात्र यासाठी आपण सज्ज राहणं गरजेचं आहे ना. वेळेवर नालेसफाई होती का नाही हे बघणं गरजेचं आहे. आपण या पाण्याचा निचरा करू शकतो की नाही हे बघणं गरजेचं आहे. मात्र पंचवीस वर्ष ज्यांच्या ताब्यामध्ये मुंबई महानगरपालिका होती ते आज काय करतात, तर ते आज हिंदमाता परिसरामध्ये येतात आणि भाषणबाजी करायला सुरुवात करतात. जेव्हा त्यांना प्रश्न केला जातो की मुंबईची अशी अवस्था का झालेली आहे साहेब, जरा सांगता का, तर लगेच खापर फोडलं जातं एकनाथ शिंदेवर, लगेच खापर फोडलं जातं भाजपवर, लगेच खापर फोडलं जातं राज्य सरकारवर, देवेंद्र फडणवीसवर. मात्र मुंबई महानगरपालिका ज्यांच्या ताब्यात गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून आहे ते ह्याचं उत्तर देत नाहीत, तर उलट बेशरमपणे तेच प्रश्न विचारत आहेत. aaditya thackeray अर्थात पेंग्विन. पेंग्विन हिंदमाता परिसरात आले. पत्रकारांचा तो नेहमीचाच त्यांचा लवाजमा आहे, पाळीव पत्रकार आजूबाजूलाच असतात त्यांच्या. पेंग्विन आले आल्या लगेचच सर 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 तुम्हाला काय वाटतं, आदित्यजी आदित्यजी आदित्यजी, मग लगेच आदित्यजी सुरू झाले.
नाले सफाई झाली आहे का? हा, eknath shinde यांना विचारावं, eknath shinde असं का केलं? eknath shinde नुसतंच बोलतात, काम तर काहीच करत नाही.
कॅगचा अहवाल आलाय, कॅगचा अहवाल आलेला आहे, चौकशी चालू करा. दोन हजार सोळा सतरा पासून मुंबई महानगरपालिकेने मिठी नदी साफ करण्यासाठी जो कोट्यावधी रुपयांचा पैसा खर्च केला तो कुठे गेला? आता चौकशी लागणार आहे.
हे बघा, आमचा यामध्ये काही संबंध नाही आहे वगैरे वगैरे वगैरे. हे सगळं eknath shinde यांनी केलेलं आहे. eknath shinde यांनी जे रस्त्यांचं काम केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये अशी पूर परिस्थिती निर्माण झाली.
हा आरोप आहे. काय बोलावं आता यावर? अहो, रस्त्यांमध्ये जे पडलेले खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यासाठी तुम्ही करोडो रुपयांचे कॉन्ट्रॅक्ट काढले. तीन हजार चारशे कोटी रुपये हे फक्त खड्डे बुजवण्यासाठी महानगरपालिकेने गेल्या पाच सात वर्षांमध्ये वापरलेले आहेत. ते पैसे कुठे गेले ते सांगा हो, कारण खड्डे तर अजूनही तसेच आहेत. असेच खड्डे वारंवार पडू नये यासाठीच सिमेंटचे रस्ते बांधण्याचं काम एकनाथजींनी सुरू केलं, त्याच्यावरही यांना टीका करायची आहे. बरं, निर्लज्जपणा बघा, जेव्हा यांचे पप्पा म्हणजेच आपले कोमटराव घरामध्ये कोमट पाणी पिऊन फेसबुक लाईव्ह करून लोकांना सल्ले देत होते, तेव्हा सुद्धा मुंबईमध्ये तुफान पाऊस झाला. तेव्हा प्रचंड पाऊस झाला, दोनशे अठ्ठावीस मिलीमीटर समथिंग पाऊस झाला होता आणि पूर परिस्थिती निर्माण झाली, तुंबली होती ना मुंबई. तेव्हा यांनी एक स्टेटमेंट केलं, ते सुद्धा बघा, आम्ही दाखवतो. आणि आता पाचशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे, त्यावर हे काय बोलताय ते सुद्धा बघा. aaditya thackeray कसे डबल ढोलकी आहेत हे आज तुम्हाला निश्चित जाणवेल, निश्चितच कळेल. आणि तुम्ही सुद्धा म्हणाल की yes correct, the penguin is double dholki, इकडूनही वाजवते इकडूनही वाजवता. ह्यांचे हे दोन व्हिडिओ आवर्जून बघा मित्रांनो. मात्र व्हिडिओ बघण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. बघा, पावसानं, अवकाळी पावसानं अनेकांचं नुकसान केलेलं आहे. nasik सिन्नरचा आपला एक परिवाराचा स्वाभिमानी हिंदू परिवाराचा भाऊ आहे, ज्याच्या घराचं छप्पर उडलंय. अजून एक दोन जणांनी आम्हाला मेसेज केलेले आहेत की सर आमच्याकडे सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे, काहीतरी करा, काहीतरी करा. आम्ही करतोय हो, आम्ही फील्डवर चाललोय, आम्ही प्रत्यक्ष भेटी देतोय लोकांना, अनेकांच्या अडीअडचणींना धावून जाण्याचा आमचा प्रयत्न आहे, आटोकाट प्रयत्न चालू आहे, निर्मळपणे प्रांजळपणे चालू आहे. मात्र तरीही काही जण यावर शंका घेतात, मात्र त्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. विनंती फक्त इतकीच आहे की बघा, मनात शंका ठेवू नका. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचे जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येकासाठी काही ना काही करण्यासाठी आपण ही चळवळ सुरू केलेली आहे, ही मोहीम हाती घेतलेली आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवून पावत्या आहे. काय होतं माहिती का, इतकं मोठं काम करायचं आहे ना तर आपल्याला काही शासन मदत करत नाहीये, आपल्याकडे कोणी स्पॉन्सर्स नाहीये, आपल्याकडे काही फार धनाढ्य लोक नाहीयेत की हा या या हे घ्या चेक्स घ्या, असं काही नाही. आपण जी काही आपल्याला तुटपुंजी मदत आपल्यापर्यंत पोहोचतीये तीच आपण समोर पोहोचवतोय, पण आपण कमी पडतोय ती पोहोचवण्यासाठी, याचं वाईट वाटतं, याचं दुःख होतं. म्हणून विनंती आहे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या, परिवाराला बळकट करा. हा सगळा पैसा हा परिवारासाठीच वापरला जातोय, यामध्ये अजिबात शंका घेऊ नका. चला आता बघूया aaditya thackeray तेव्हा आणि aaditya thackeray आज.
वादळ आपण बघत होतो, जे काही झाडं हलत होती, बिल्डिंग्स आपण बघत आहे, पत्रे उडालेले आहेत. हे अर्थात एक वेगळं चित्र आहे. मी जसं सतत बोलत आलोय गेले दोन तीन वर्ष की क्लायमेट चेंज, की क्लायमेट चेंज, अठ्ठेचाळीस तासात पाचशे एम एम पाऊस पडणं मला वाटत नाही आपण कधी आधी ऐकलं असेल.
एक वेगळा इशारा आहे आणि त्याचं कुठेतरी आता राजकारणही होत आहे.
मला वाटतं हे जगाला इशारा आहे की क्लायमेट चेंज, मला वाटतं हे जगाला इशारा आहे की क्लायमेट चेंज हे सत्य आहे आणि त्याला आपण मानून पुढे जे काही प्लॅनिंग करतो ते एक्सेप्ट करून चालायला पाहिजे.
तो मुंबई महापालिका जबाबदार आहे अशा पद्धतीचं विरोधी पक्षाने नेतृत्व.
मला वाटतं हे हास्यास्पद आहे. आपण आता कामावर फोकस करूया. मला राजकारणात जायचं नाही, कारण मुख्यतः काल जो वादळी पाऊस होता आपण बघितलं असेल, कोणी त्याच्यासमोर जगात उभं नाही राहू शकत.
पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे.
बघितलं, जेव्हा स्वतःला प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात तेव्हा हे लोक कसं बोलतात आणि जेव्हा इतरांना प्रश्न करायचे असतात तेव्हा यांचा ॲटिट्यूड आणि अप्रोच कसा असतो. पंचवीस वर्षांपेक्षा जास्त मुंबई महानगरपालिका यांच्या ताब्यात होती. काय केलं हो यांनी मुंबई महानगरपालिकेसाठी किंवा सर्वसामान्य मुंबईकरांसाठी? कॅमेरा समोर यायचं आणि फक्त इतकीच बडबड करायची की हा मुंबई तोडण्याचा डाव आहे, मराठी माणसाचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे. यांच्यावर कोणी काही प्रश्न विचारला तर हे सरळ म्हणणार मराठी अस्मितेचा अपमान केलेला आहे. आता तर त्या raj thackerayंनी सुद्धा एक मध्ये स्टेटमेंट केलं ना की ठाकरे हा ब्रँड अजिबातच संपणार नाही. एक प्रश्न मनामध्ये या निमित्ताने उपस्थित झाला की ठाकरे ब्रँड म्हणजे नेमकं काय म्हणावं बरं. आता पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेची तिजोरी लुटणं हा ठाकरे ब्रँड आहे का? किंवा असं म्हणूया आपण, मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट घडलेले होते तेव्हा दाऊदच्या गुंडांकडून, अबू सलेमकडून संजय दत्तने रायफल्स घरात ठेवल्या होत्या, अम्युनिशन होतं याच्या घरामध्ये, ठीक आहे. याला अटक झाली, याच्यावर खटला चालवण्यात आला, देशद्रोहाचा याच्यावर टाळा लागला. सुनील दत्त धावत पळत मातोश्रीवर गेले, पाया पडले आणि त्या देशद्रोही संजय दत्तवरचा टाळा बाळासाहेब ठाकरे यांच्या दबावामुळे काढण्यात आला. देशद्रोहाला वाचवणे हा ठाकरे ब्रँड असू शकतो का? येस, कारण आता तेच घडलं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. याकूब मेमनची कबर सजवली गेली जेव्हा हे मूर्खमंत्री होते, सॉरी हे स्वतःच बोलले होते की मी मूर्खमंत्री होतो, व्हिडिओ आहे.
हा ठाकरे ब्रँड आहे का? नारे तकबीर, अल्लाहू अकबर असे नारे यांच्या रॅलीमध्ये दिले जातात. हा ठाकरे ब्रँड समजायचा का? की आता ठाकरे ब्रँड म्हणजेच पी ओ पी झालेला आहे, म्हणजेच पाकिस्तान ऑक्युपाईड सायकोलॉजी. असो, हरकत नाही. आपण आज aaditya thackeray आणि महानगरपालिका याबद्दल बोलूया. aaditya thackeray यांनी आजपर्यंत किती वेळा मुंबईच्या पूर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे? पूर आल्यानंतर नाही, येण्या अगोदर. मिठी नदीमध्ये जो घोटाळा झालेला आहे मिठी नदी साफ करण्याच्या नादात, तो तीन हजार चारशे कोटींच्या वरचा आहे. हे गेले कुठे सगळे पैसे? आजपर्यंत पंचवीस वर्षामध्ये यांना साधी नालेसफाई करता आली नाही. पंचवीस वर्ष मित्रांनो कमी नसतं. काय म्हणावं या मानसिकतेला? म्हणजे फक्त समोर यायचं आणि विरोधाला विरोध करायचा आणि फक्त प्रश्न उपस्थित करत राहायचं, याला राजकारण म्हणत नाही. शिवसेनेची सुरुवात कशी झाली होती? ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आज हे लोक काय करतायत? एकशे ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के चमकोगिरी. पहलगामचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा हे सहकुटुंब तिकडं होते. न साधी प्रतिक्रिया, न फेसबुक लाईव्ह, न ट्विटरवर काही, काहीच नाही. पंचवीस दिवसांनी भारतात आले, डायरेक्ट प्रश्न सुरू केला की किती इंच पीओके हातात घेतला आम्हाला सांगा, किती हे नुकसान केलं ते बा-, पाकिस्तानचं आम्हाला सांगा, आणि पाकिस्ताननं भारताचं किती नुकसान केलं ते आम्हाला सांगा. कशाला प्रश्न विचारताय तुम्ही? तुम्ही जाऊन बसले होते ना तिकडे, बातम्या बघतच नव्हते का तुम्ही? बातम्या बघतच नव्हते का ही लोक? असा प्रश्न येतो ना मनामध्ये. मग हाच ठाकरे ब्रँड आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो मित्रांनो. आता या पूर परिस्थितीमध्ये पेंग्विन वाहून जाऊ नये एवढीच आपण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करू, कारण हे महाशय आता प्रत्येक ठिकाणी असेच जाणार आहेत परिस्थितीचा आढावा घ्यायला आणि चमकोगिरी करायला, कारण आता बीएमसीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत लवकरच. मग हाताला लागतील तेवढे नगरसेवक निवडून आणायचे, परत एकदा बीएमसी काबीज करायची आणि सर्वसामान्यांच्या मुंबईकरांच्या तिजोरीवर डल्ला मारायचा, हा यांचा प्लॅन आहे. म्हणून हे आता प्रत्येक ठिकाणी जातील, जिथे जिथे पा-, पाणी साचले तिथे तिथे हे जाणार. तेव्हा बीएमसी अधिकाऱ्यांनो आमची विनंती आहे, पेंग्विन वाहून जाऊ नये यासाठी सुरक्षा थोडीशी वाढवा. बाकी यांचा हा दुटप्पीपणा, डबल ढोलकी चालूच राहणार आहे. मित्रांनो, aaditya thackeray याची डबल ढोलकी तुमच्या समोर आणायची होती, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता पुन्हा एकदा शेवटची विनंती, म, शेवटची म्हणण्यापेक्षा या व्हिडिओच्या शेवटीची विनंती की प्रपंच परिवाराच्या योजना सुरू आहे, आपण प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम करत आहोत, मात्र आपली यंत्रणा कमी पडत आहे, आपले संसाधनं कमी पडत आहेत, अनेक लोकांची मदत करायची आहे, पण यासाठी सुद्धा आपल्याकडे तितके संसाधनं असणं गरजेचं आहे हो. म्हणूनच विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जी काही मदत पोहोचवता येईल, जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी तुम्हाला पाठवता येईल तो दिल्या गेलेल्या गुगल पे आणि Phone Pay क्रमांकावर नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट करून आम्हाला व्हॉट्सअपवर द्या, त्याची लगेच आपण पावती बनवूया. याच पैशातून आपण आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या सर्व सदस्यांची मदत करत आहोत. प्रत्यक्ष फील्डवर जाऊन बोलत आहोत त्यांच्याशी, त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क करत आहोत आणि त्यांच्यापर्यंत आपण प्रत्यक्ष पोहोचत आहोत. मध्यंतरी आम्ही फील्डवर होतो, त्यामुळे संपर्क करायला थोडंसं जड जात होतो, ऑफिसमध्ये कोणी नव्हतं. आता तीन चार दिवसांसाठी आम्ही परत ऑफिसमध्ये असणार आहोत, त्याच्यामुळे आता परत सगळ्यांशी संपर्क सुरू करूया व्हॉट्सअपवर. तेव्हा अजिबात मनामध्ये कुठलीही शंका आणू नका मित्रांनो. परिवाराचं काम आहे, स्वाभिमानी हिंदूंसाठी आपण काम करतोय, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणावर समोर या. तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी, सहकार्य निधी दिल्या गेलेल्या Phone Pay आणि गुगल पे नंबरवर <clears throat> निश्चित पाठवा. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्यासाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेले आहे, ते चेक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करू, शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.